देवळाली कॅम्पमधील गोडसे मळ्यात बिबट्या जेरबंद झाला. मात्र अजूनही मादी आणि बछड्यांचा मुक्त संचार असल्याने भीती कायम आहे.
देवळाली कॅम्प येथील आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटी लगत असलेल्या गोडसे मळ्यात अशोक गोडसे यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला. मात्र या परिसरात अजूनही मादी आणि तिचा बछडा मुक्त संचार करत असल्याचं नागरिकांनी सांगितले. गेल्या काही महिन्यांपासून आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटीच्या लगत असलेल्या नाल्यात बिबट्याचा वावर हा नियमित होता. येथील नागरिकांना अनेकदा त्याचं दर्शन झालं. परिसरातील अनेक पाळीव प्राणी या त्याने भक्ष्य केले होते. त्यामुळे येथील सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ पगारे यांनी वनविभागाला पिंजरा लावण्याबाबत मागणी केली होती. त्यानुसार गेल्या आठ दिवसांपासून वनविभागानं अशोक तुकाराम गोडसे यांच्या मळ्यात पिंजरा लावला होता. बुधवारी बारा तारखेला सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात बिबट्या पिंजऱ्यात अडकला. त्याच्या डरकाळीनं परिसरात खळबळ उडाली. तातडीनं नागरिकांनी वन विभागाला याची माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी विजय पाटीलसह अशोक खानझाडे, अंबादास जगताप, पांडुरंग भांगरे हे घटनास्थळी आले. त्यांनी बिबट्या जेरबंद झालेला पिंजरा ताब्यात घेऊन नाशिक येथील गंगापूर रोपवाटिकेमध्ये हलविला. दोन वर्षाचा बिबट्या जरी जेरबंद झाला असला तरी अद्यापही त्या परिसरात बिबट्याची मादी आणि तिचा बछडा मुक्तपणे संचार करत असल्याचा नागरिकांचा दावा आहे. त्यांना पकडण्यासाठी वनविभागानं पुन्हा या परिसरात दुसरा पिंजरा लावावा अशी मागणी अशोक गोडसे, सिद्धार्थ पगारे, गौतम गजरे, दर्शन गोडसे, पवन गजरे, मिथिलेश गरुड, दिलीप गोडसे, प्रभाकर गोडसे, शंतनू ठोंबरे, सुयश गोडसे, किरण बेरडसह स्थानिक नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, Nashik.